नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही? लबाड सरकारचं करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय? फुकटचं नको, फुकटचं नको, कष्टाचं हवंय, फुकटचं नकोय. झोपलेलं तुम आगे बढो.
शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना केवळ महाराष्ट्र सरकार 2,500 रुपये पगार देत आहे. महाराष्ट्रातल्या लहान मुलांना, बालकांना पोषण देऊन सशक्त करण्याचं काम जे महिला करतात त्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र मात्र अशक्त करण्याचं काम करत आहे, त्यांना केवळ 2,500 पगार देऊन. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पॉंडिचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये 9 ते 10 हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभिमुख आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे 20,000 पगार द्यावा, ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने 20,000 किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती आहे.
जर त्यांनी केली नाही तर याच्या पुढे काय करणार मग? दरवर्षी तुम्हाला हे करावं लागतं.
मी तुम्हाला एक सांगतो, आता आम्ही सगळ्या विभाग 6 विभागामध्ये आंदोलन करणार आहोत, त्या त्या विभागीय आयुक्तांना सांगणार आहोत, आणि ते झालं नाही तर महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू आणि मागणी झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही असं मी तुम्हाला वाक्य सांगतो या निमित्ताने.
किती कामगार संघटनाचं आपल्याला समर्थन?
हां,
समर्थन किती लोकांनी दिलं असं तुम्हाला? ते बाकीचे?
जे कामगार आहे.
तुम्हाला एक सांगतो मी, आज तुम्हाला अजून दिसला असता मोठा कार्यक्रम इथे मराठवाड्यामध्ये, पण पावसामुळे जरा थोडंसं आम्हाला आंदोलन थोडं आवर्त घ्यावं लागलं, त्यामुळे, नाहीतर या ठिकाणी 5 ते 10 हजार लोक आले असती. एवढी परिस्थिती कठीण आहे, कामगारावर अन्याय होत आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा नवभारत कामगार संघटनेला पाठिंबा आहे.
कर्मचारी आपल्या जिल्ह्यातून आपल्या परीने या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आलेले पत्रकार बांधव, त्यानंतर संघटनेचे सल्लागार भाऊसाहेब पाटील शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील साहेब, त्यानंतर तालुका प्रतिनिधी, सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी
एक काढू ना, एक माईक काढू ना.
आता आपलं शिष्टमंडळ हे निवेदन देण्यासाठी मध्ये जाईल. काही कर्मचारी इथे थांबतील. तुमचं बाहेरचं आपले जे थांबलेले कर्मचारी आहेत त्यांना अंजली ठुबे मार्गदर्शन करतील. निवेदन देऊन आल्यावर हा आपला कार्यक्रम समाप्त होईल. एक 5 मिनिट, 5 ते 10 मिनिटामध्ये निवेदन दिलं जाईल. आता एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.